मी न बोललेले शब्द माझ्या तोंडात घातले. राजकीय विधान करायचं असेल तर पत्रकार परिषद घेईन. उद्धव ठाकरेंसोबतच्या युतीवर राज ठाकरेंनी मात्र मौन कायम ठेवलंय. सोशल मीडियावरून राज ठाकरेंची आता नवीन पोस्ट चांगलीच चर्चेत आली आहे. त्यामुळे राजकीय विधान करायचं असेल तर पत्रकार परिषद घेईन. तर उद्धव ठाकरेंसोबतच्या युतीवर राज ठाकरेंनी मौन मात्र कायम ठेवल्याचं पाहायला मिळतंय. सोशल मीडियावर राज ठाकरेंनी नवीन पोस्ट केली आहे आणि ही पोस्ट सध्या चांगली चर्चेत आली आहे. मी न बोललेले शब्द माझ्या तोंडात घातले. राजकीय विधान करायचं असेल तर पत्रकार परिषद घेतली जाईल, त्या असं वक्तव्य, अशी पोस्ट यावेळी raj thackeray यांनी केलेली आहे. उद्धव ठाकरेंच्या युतीवर मात्र राज ठाकरेंनी मौन कायम ठेवलंय. त्यामुळे एकंदरीतच ठाकरे बंधूंच्या आगामी निवडणुकांच्या वेळी एकत्र येण्याच्या चर्चांचा सस्पेन्स आता आणखीनच वाढल्याचं चित्र सध्या दिसून येतंय. त्यामुळे एकंदरीतच ठाकरे बंधू एकत्र येणार काय हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आज सोशल मीडियावरून राज ठाकरेंनी जी नवीन पोस्ट केली आहे ती सध्या चांगलीच चर्चेत आली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज जाळकर यांच्याकडून. मनोज, आज राज ठाकरेंनी पुन्हा एकदा एक नवी पोस्ट केली आहे. या पोस्टमुळे चर्चांना उधाण आलंय, काय अधिक अपडेट?
नक्कीच या ठिकाणी आपण बघितलं तर आत्ताच मनसेचं शिबिर हे आयोजन करण्यात आलेलं होतं चौदा पंधरा जुलै रोजी आणि आपण हे शिबिर आपण बघितलं तर नाशिक येथील येथे करण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर आपण बघितलं तर त्यामधून raj thackeray पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा देखील मारल्या होत्या आणि त्या संदर्भात आपण बघितलं raj thackeray पत्रकारांवरती आता चिडलेले आहेत. raj thackeray पत्रकारांवरती पूर्णपणे आपला रोष काढलेला आहे, कारण की पत्रकार काही पण देत, काही पण छापतात असं त्यांनी म्हटलेलं आहे, कारण की ज्या गोष्टी मी केल्या नाहीत त्या गोष्टी त्या ठिकाणी बोलले जात आहेत असं raj thackeray यांनी म्हटलेलं आहे. कारण की या संदर्भात पत्रकारांनी युती संदर्भात प्रश्न विचारला तर raj thackeray त्यांना अनौपचारिक गप्पांमध्ये उत्तर दिलेलं आहे. पण त्यानंतर आता raj thackeray यांनी पत्रकारांना ज्या गोष्टी बोलल्या नाही आणि त्या गोष्टी लिहिल्यामुळे पत्रकारांची संतापमध्ये दिसून आलेले आहे.
निश्चित धन्यवाद मनोज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.